निवडणुकांमध्ये केला जाणारा प्रचार आणि मागितली जाणारी मतं ही जाती धर्मावर आधारित नसावी, याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या स्पष्ट सूचनाचं पालन कोणत्याही राजकीय पक्षांकडून केलं जात नसल्याचा आरोप करत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे उमेदवारांकडून घेतल्या जाणाऱ्या प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमावर आक्षेप नोंदवण्यात आला. प्रचार सुरू करण्यापूर्वी हजारो नागरिकांसमोर फोडला जाणारा नारळ आणि मंदिरासह वेगवेगळ्या धार्मिक स्थळांवर शेकडो कार्यकर्त्यांसह जाऊन घातले जाणारे साकडे हे या विशिष्ट धर्माच्या नागरिकांना आकर्षित करण्यासाठीची कृती ठरत नाही का, असा सवाल उपस्थित करत अनिसचे सचिव मिलिंद देशमुख यांनी याबाबतची तक्रार निवडणूक आयोगाकडे केली आहे. निवडणूक प्रक्रिया हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि त्यामुळे ती धर्मनिरपेक्ष असायला हवा. त्याचबरोबर राजकीय पक्षांनी आपल्या रीती परंपरा बाजूला ठेवत आदर्श आचारसंहिता आणि भारतीय राज्यघटना आचरणात आणत प्रचाराच्या सुरुवातीलाच अशा कृती करणारे पक्ष स्वतःला पुरोगामी कसे म्हणू शकतात, असंही मिलिंद देशमुख म्हणाले. मात्र कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात अशाच विधीने करण्याची परंपरा असल्याचे सांगत राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी आपल्या कृतीचं समर्थन केलं आहे, असे म्हणण्याची वेळ मतदार राजावर येऊन ठेपली आहे.
खरं तर आज आपण पाहतो की निवडणुकीची सुरुवातच एखाद्या विशिष्ट धर्माचं प्रतीक असलेल्या चिन्ह वापरून किंवा अजून काही ठिकाणी जाऊन केलं जातं. खरं तर हे देखील त्या आचारसंहितेचं उल्लंघन होतं का काय याचा देखील विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीने आज आपण सर्व ठिकाणी पाहतो की ह्या गोष्टी होताना दिसत आहेत आणि त्याला कोणताही पक्ष अपवाद मानता येणार नाही, अशा गोष्टी आज आपल्याला दिसत आहेत. खरं तर आपलं भारतामध्ये एक धर्मनिरपेक्ष सरकार आहे. आपलं जी घटना चालते ती कोणत्याही विशिष्ट धर्माचं हे न करता की बाबा जे चा चाललं आपल्या संविधानानुसार चाललं पाहिजे. आपल्या संविधानाने सर्व जाती धर्माचे लोक आपले मतदार आहेत आपल्या, आणि जर आपले मतदार जर सर्व जाती धर्माचे असतील तर आपण कोणतंही प्रतीक जर एखाद्या विशिष्ट धर्माचे वापरत असू तर ते गैर आहे असं आम्हाला वाटतं.
आणि मग नंतर गणपतीला विकासनगर म्हणजे मंदिरापासून आम्ही स्टार्ट करतोय, कारण पिढ्या पिढ्या तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज आपण मोराई गोसावी या भागात आम्ही राहणारी आहे. त्यामुळे पहिला आमचं जे सुरुवात प्रचाराचा होतो तो आमचा देवापासून होतो.
पण काय जिंकण्याची अंधश्रद्धा वाटते या सगळ्या प्रकार?
नाही, अंधश्रद्धाचा ह्याचा काय नाही, पण आमचं एक पूर्वीपासून देवाचं हे, त्यासाठी आम्हाला नारळ फोडणं हे अंधश्रद्धावर आम्ही विश्वास ठेवीत नाही.
हम्म.
पण हे आमचं जे भूमी आहे, आईवडिलावर जसं आम्ही प्रेम करतो तसंच आम्हाला हे देव हे आम्हाला आईवडिलासारखंच.
हम्म. आता तर शहरातले जे महत्वाचे प्रश्न होते ते तुमच्या काळात सुटू शकले नाही. त्यानंतर भाजपचं सरकार आलं, अनधिकृत बांधकाम असेल किंवा शास्ती कर असेल, पुढचा मुद्दा काय असणार आहे एकंदरच कसं बघता?
नाही, पुढचा मुद्दा आमचा या भागातला रेड झोन प्रश्न आहे, तो एक आम्ही घेणार आहे.
हम्म.
आणि शासकीय कर जो आहे त्याच्याबद्दल बी घेणार आहे आणि जे अनधिकृत घर घरांचा विषय आहे तो बी आम्ही मार्गी लावणार आहे.
हम्म.
नाही, ह्याच्यात अंधश्रद्धा काही नाही. पुनावळे ग्रा ग्रामस्थांची एक श्रद्धा आहे, अंधश्रद्धा नाही की या गावातनं जी सुरुवात केली तर निश्चितच त्या त्याच्यातनं फल हे चांगलं मिळतं. त्यामुळे या ग्रामस्थांच्या मागणीनुसार या ठिकाणी आपण सुरुवात केली.
अ, राज्यात आपले अ, सत्ता असून देखील आपण अनधिकृत बांधकामाचा प्रश्न सोडू शकले नाही तर
भारतीय जनता पार्टीशी कुठेतरी तेढ घेण्याचं कारणच हे आहे की ज्या प्रकारे त्यांनी विधानसभेला प्रचार केला की शंभर दिवसात अनधिकृत बांधकामाचा प्रश्न सोडवतो, शास्तीकर काढतो, आणि ही सगळी खाती नगरविकास खात्याकडे असल्यामुळं मग निश्चितच भारतीय जनता पार्टी याच्यातनं कमी पडलेली आहे. आम्ही देखील त्यांना ह्याचं उत्तर या प्रचारातनं जाहीर सभेतनं विचारूच की तुम्ही हे प्रश्न का सोडवले नाहीत.
नेमकं पिंपरी चिंचवड शहरात कोणत्या मुद्दे मुख्यतः असणार आहेत आपल्या प्रचारामध्ये?
पिंपरी चिंचवड शहरात तुम्ही अनधिकृत बांधकाम असेल, सुरक्षा असेल, रहदारी असेल, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही शास्तीकर असेल, असे असंख्य प्रश्न आहे. मागच्या दोन वर्षात पिंपरी चिंचवड शहरासाठी असं भारतीय जनता पार्टीने निश्चितच काही केलं नाही. जी मेट्रो जी हिंजवडीत वाकड पिंपळे सौदागर पिंपळे निलख मार्गे जाणार ती मेट्रो सुद्धा त्यांनी बालेवाडीवरनं नेली. तर निश्चितच तुम्ही निगडीची मेट्रो पाहिली तर ती पिंपरीतच थांबवली. तर कुठेतरी पिंपरी चिंचवड शहरावर अन्याय करण्याचं काम मागील दोन वर्षात भारतीय जनता पार्टीकडनं झालेलं आहे.
नेमके विरोधक कोणते या निवडणुकीमध्ये?
जे जनतेचे प्रश्नांशी खेळतात ते सर्व आमचे विरोधक, मग ते राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, सर्व शिवसेनेचे विरोधक.